नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे पुरुषांना लैंगिक समस्या असतात त्याचप्रमाणे काही हार्मोनल दोषामुळं किंवा मासिक पाळी गेल्यानंतर मेनोपॉजमुळं किंवा वयानुसार किंवा काही मानसिक कारणामुळं स्त्रियांना पण लैंगिक समस्या असू शकतात. याच लैंगिक समस्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो आणि त्यावर काय उपचार आमच्या क्लिनिकमध्ये अत्याधुनिक उपचार उपलब्ध आहेत त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे पुरुषांना पण लैंगिक समस्यासाठी पुरुष माझ्याकडे येतात त्याचप्रमाणे काही कपल पण येतात, काही स्त्रिया पण येतात. स्त्रियांच्या दोन खूप कॉमन गोष्टी असतात की after the two delivery, one or two delivery, त्यांचा जो व्हजायना पार्ट असतो तो थोडा लूज झालेला असतो, तिथलं लुब्रिकेशन कमी झालेलं असतं, त्याची लॅक्सिटी कमी झालेली असते आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं त्यांचा आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये इंटरेस्ट कमी होताना दिसून येतो. मग त्यांची काम इच्छा पण कमी होते. तर त्यांचं प्रायव्हेट पार्टला मजबूत करण्यासाठी, लुब्रिकेट करण्यासाठी, चांगलं रिज्युनेट करण्यासाठी आपण या एमसेला चेअर, हे BTL कंपनीची आहे, एमसेला चेअर आपण त्यांच्या ट्रीटमेंटसाठी चांगल्यात चांगला उपयोग करून घेऊ शकतो. काहीच नाही, फक्त लेडीजला येऊन कपड्यावरच इथं फक्त माझ्यासारखं बसायचं आहे. बसल्यानंतर आम्ही जे की इथून इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स देतो ते त्यांच्या योनी मार्गाद्वारे जाऊन तिथल्या बार्थोलिन ग्लँडना स्टिम्युलेट करतं, क्लायटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेट करतं आणि तिथलं त्यांचं पेल्विक फ्लोअर असतो त्यांना पण मजबूत करतं. म्हणून बघा तुम्ही, बऱ्याच स्त्रियांना युरिनेशन कंट्रोल करण्याचा थोडासा प्रॉब्लेम असतो आफ्टर 1 or 2 delivery, तो पण ट्रीटमेंट आपण या एमसेला चेअरद्वारा करून घेऊ शकतो. तरी मित्रांनो, जर तुमच्या स्त्रियांमध्ये काही तुम्हाला दोष वाटत असतील, त्यांना पण ट्रीटमेंटची गरज असेल, ओलावा कमी असेल किंवा पेनफुल इंटरकोर्स असेल किंवा त्यांची काम इच्छा जर कमी असेल किंवा त्यांच्या पेल्विक फ्लोअरला म्हणजे विकनेस आल्यामुळं कुठं कुठं त्यांचं वजनाला लूज झालं असेल तर त्या ट्रीटमेंटसाठी तुम्ही केव्हाही माझ्या या क्लिनिकला येऊन या एमसेला चेअरचं ट्रीटमेंट तुम्ही घेऊ शकता, तुमच्या पार्टनरला देऊ शकता आणि त्याचे खूप चांगले बेनिफिट तुमच्या लैंगिक आयुष्यावर तुम्हाला पण मिळतील. धन्यवाद मित्रांनो.